मनोज जरांगे पाटील यांनी आपला निर्णय जो काय तो सांगितलेला आहे. वेट अँड वॉच अशी सध्याची तरी भूमिका दिसते. नवी मुंबईमध्ये मराठा समाजाच्या सर्व लोकांना त्यांनी थांबायला सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो की आता सभा संपली, मनोज जरांगे पाटील यांची सभा संपली आणि त्यानंतर मराठा समाजाचे बांधव जे आहेत, महाराष्ट्रातनं जे आलेले आहेत, त्यांनी एक विजय मिरवणूक जशी असेल तशी काढलेली आपण पाहू शकाल. नाचत, ढोल वाजवत, हातात झेंडे घेत, डोक्यावरती एक मराठा लाख मराठाच्या टोप्या घालत हे सर्व मराठा बांधव पुढे सरकत आहेत. मनोज जरांगे यांनी उद्यापर्यंत वाट पहा असा संदेश त्यांनी दिलेला आहे. आजचा दिवस जो होता तो खूप महत्वाचा होता. आज ते आझाद मैदानाच्या दिशेने जाणार होते, मात्र सरकारबरोबर चर्चा झाली आणि तुर्तास तरी मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या सर्व समर्थकांना, सर्व मराठा समाजाच्या लोकांना आज वाट पाहायला सांगितलेली आहे. मात्र वाशी सोडू नका हा त्यांनी संदेश दिलेला आहे. आपल्या मागण्या मान्य होतील, काही मागण्या मान्य झालेल्या आहेत. ज्या मागण्या मान्य झाल्या त्याबद्दल मराठा समाज जो आहे तो कुठेतरी आनंद व्यक्त करताना दिसतोय. आपण पाहू शकतो की हा प्रचंड जो जनसमुदाय आहे, प्रचंड जो जनसमुदाय आहे, आपण बघू शकतो की रस्त्याच्या दुतर्फा जिथून सभा संपली त्या ठिकाणी आम्ही आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. आणि सभा संपल्यानंतर हे दोन्ही बाजूने जे आहेत मराठा समाजाचे बांधव, आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात आता सभेपासून परतीला निघाले आहेत. APMC मार्केटमध्ये हे सर्वजण जातील आणि आजचा मुक्काम हा APMC मार्केटमध्येच असणार आहे. आपण मराठा समाजाला सांगण्यात आलेले आहे की उद्या 12 वाजता जो काय आहे तो 12 वाजल्यानंतर निर्णय घेतला जाईल. सभा संपल्यानंतर आपण पाहू शकतो की जो जोश आहे तो पूर्ण मराठा समाजामध्ये वाढलेला दिसतोय. छोट्या छोट्या मिरवणुका ज्या आहेत त्या पुढे सरकत आहेत. हे सर्वजण जे आहेत ते आजचा यांचा मुक्काम हा कालप्रमाणे आजही APMC मार्केटमध्ये असणार आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपण बघतोय, एका बाजूचा आपण तुम्ही पाहताय, आता दुसऱ्या बाजूचं मला तुम्हाला दाखवायचंय. दुसऱ्या बाजूनेही मोठ्या संख्येने जे मराठा समाजाचे लोक एकत्र झाले होते या सभेच्या ठिकाणी, ते आता पुन्हा एकदा परतत आहेत. मनामध्ये एक निश्चय आहे, डोळ्यामध्ये एक स्वप्न आहे की आज ना उद्या आरक्षण हे मिळेलच आणि कुठे ना कुठेतरी सकारात्मक चर्चा झालेली आहे असं त्यांना तरी वाटतंय. अशा पद्धतीचं एक आश्वासन त्यांना मिळालेलं आहे. तसं आश्वासक वक्तव्यही मनोज जरांगे पाटील यांनी सभेमधून केलं. सगळ्या सोयऱ्यांबद्दलचा जो अध्यादेश आहे त्या अध्यादेश जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपण नवी मुंबईमध्येच थांबणार आहोत, वाशीमध्येच थांबणार आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आझाद मैदानाचं काय, आझाद मैदानाच्या दिशेने कधी जाणार याचा निर्णय मात्र त्यांनी उद्यावरती ढकललेला आहे. त्याचबरोबर उपोषणाचं जर त्यांनी सांगितलं होतं तर ते उपोषणाला त्यांनी आजपासूनच मी सुरुवात केली हे स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे आंदोलन थांबलेलं नाही, पण आज जे मराठे मोठ्या संख्येने मुंबईत दाखल होणार होते ते कुठेतरी नवी मुंबईमध्येच थांबणार आहेत. अजून एक दिवस आता त्यांनी सरकारला दिलेला आहे, उद्या 12 वाजेपर्यंतचा तो वेळ आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर आता आरक्षण मिळू शकेल किंवा आरक्षण आपल्या जवळ आलेलं आहे कुठेतरी, असा एक विश्वास मराठा समाजामध्ये दिसतो. आपण बघू शकतो की हा जो परिसर आहे या इथंच सभा झाली होती. कोणी ट्रकवरती चढून सभा पाहत होतं, कोणी रस्त्याच्या बाजूला उभं राहून सभा पाहत होतं, कोणी बिल्डिंगवरती उभे होते. एकंदरीत लाखो मराठे एकवटले होते, ते फक्त केवळ आणि केवळ आरक्षणासाठी. त्यामुळे आता जो निर्णयाचा चेंडू आहे तो सरकारच्या कोर्टामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी टाकलेला आहे. आता सरकार काय निर्णय घेतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण हा जो जनसागर आहे मराठा समाजाचा तो आज वाशीमध्ये थांबणार आहे आणि त्यांनी एक प्रकारे सरकारला आव्हानच केलेलं आहे, एक आव्हान दिलेलं पण आहे. त्यामुळे आता सरकार काय करतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. रणजित इंगळेसह राहुल जाधव, Lokmat.com, Vashi.